Solapur व्हायरलच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. 7 वर्षाचा यशस्वी प्रवास, सत्य, निष्पक्ष पत्रकारिता आणि जनतेचा आवाज बनलेला Solapur Viral आपल्या प्रामाणिक वृत्तांकनाने समाजात विश्वास, जागरूकता आणि बदल घडवणाऱ्या संपूर्ण टीमला मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. असेच यशाचे नवे शिखर सर करत रहा. समाजहितासाठी तुमचे योगदान अमूल्य आहे. शुभेच्छुक शिवपार्वती ॲग्रो इंडस्ट्रीज, आढीव, तालुका पंढरपूर. समाजसेवक प्रशांत घोडके मित्रपरिवार, पंढरपूर. सत्यासाठीची निष्ठा आणि समाजासाठीची सेवा याच प्रेरणेतून सोलापूर व्हायरलला आणखी अनेक यशस्वी वर्षे लाभो.